जय श्रीकृष्ण, Radhe Radhe. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजूबाजूचा माहोल बघून तुम्हाला असं वाटत असेल आज दत्ताभाऊ कुठे घेऊन आलेत, तर मी तुम्हाला कुठेही घेऊन नाही आलो. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आज विरारमध्ये आहोत. आणि विरारमध्ये का आहोत, तर विरारमध्ये एक द्वारकाधीशांचं असं मोठं मंदिर झालेलं आहे. म्हणजे गुजरातमध्ये जे द्वारकाधीशचं जे मोठं मंदिर आहे त्याची हुबेहूब प्रतिकृती आपल्याला विरारमधील शिरगाव या ठिकाणी अं, गावामध्ये झालेलं आपल्याला पाहायला भेटतं. आता आम्ही इथे कसं आलो, तर आपण दादरपासून ट्रेन पकडली, विरारला आलो आणि विरारपासून आपण रिक्षा पकडली. रिक्षा पकडून कुंभार फाटा, कुंभार फाट्यातून आत आता आपण त्या मंदिराची प्रतिकृती कशा प्रकारचं आहे, अ, मंदिर किती मोठं आहे, काय आहे याच्याबद्दल काहीच माहिती नाही. कारण हे मंदिर आता सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तयार झालं आणि आज आहे एकोणतीस नोव्हेंबर, म्हणजे हार्डली चारच दिवस झाले. आपण आता जाऊन बघूया काय होतंय, कसं आहे मंदिर, कशा प्रकारचं आहे. चला मंदिरात जाऊया. Radhe Radhe. तर मित्रांनो, आता आपण मंदिरात निघालो आहोत आणि तुम्ही बघाल इकडे आजूबाजूला एकदम असा माहोल, असं वाटतं की जत्रा भरली आहे आणि जत्राच भरणार अर्थात, कारण हे चारच दिवस झालेत मंदिर ओपनिंग होऊन का त्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मंदिराचं ओपनिंग झालं आणि आज आहे एकोणतीस नोव्हेंबर आणि आता आपण जो जातोय मंदिराकडे चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतोय इकडे आता जो माहोल आहे ना तो यात्रेचा माहोल आहे, मी तुम्हाला मगाच पण सांगितलं. आणि आता आपण इकडे जाऊया. ह्या साईडला बघाल तुम्ही बरेच असं गाड्याच गाड्या दिसतात, कारण इतके मोठे लोक, शिवाय इकडचे गावातले ग्रामस्थ, आजूबाजूचे लोक, असं भरपूर सारे लोक इकडे आलेले आहेत. आणि ह्या साईडला संपूर्ण तुम्हाला असं पार्किंगची व्यवस्था दिसेल. आता आता आपण मंदिराकडे जाऊया, अं, आतमधल्या रोडने जाऊया, कारण बाहेर तिकडे खूप सारं पार्किंग पण आहे आणि खाऊची दुकानं वगैरे आहेत. आपण ह्या साईडून जाऊन मंदिरातून पुन्हा बाहेर येऊया. चला तर मित्रांनो, असंच एक मंदिर आपल्या गुजरातमध्ये Dwarkadhish नावाचं मंदिर आहे आणि त्याची पूर्ण हुबेहूब प्रतिकृती तुम्हाला इकडे पाहायला भेटणार आहे. समोर जे दिसतंय ते Dwarkadhish मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. आता आपण थोडं थोडं करत असं पुढे पुढे जाऊया. बाजूला चप्पल स्टँड आहे, तिकडे चप्पल ठेवूया आणि मंदिरामध्ये प्रवेश करूया. अं, खूप सारं एक्सायटेड आहोत, हे खूप सारं मलाही पाहायचं आहे की नक्की मंदिर कसं आहे. खूप सारी चर्चा आहे मंदिराची, ते आपण जाणून घेऊया हळूहळू. काय कोणाकडे काय माहिती भेटते का ह्याचाही अं, विचार करूया आणि सगळी माहिती आपण तुम्हाला कव्हर करून ह्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करूया.
आपण ह्या मंदिराच्या परिसरात फिरतोय आणि मंदिराच्या परिसरात तुम्ही बघाल अशा मस्त माहोलमध्ये आलो आहे. एकदम असं प्रसन्न आणि छान वाटतंय. इकडे मंदिराची प्रतिकृती माझ्या समोर आहे आणि पाठीमागे असा जनसमुदाय असा मस्त पाहायला मिळतो तुम्हाला. या इकडे डाव्या साईडला बघा प्रसादाचं वाटप चाललंय आणि इकडे तुम्हाला सभा मंडप दिसेल. त्या सभा मंडपामध्ये भजन कीर्तन हेही असणार आहे. आता बघूया आपण काय आपल्याला पाहायला भेटणार आहे. ह्या साईडला बघा प्रसाद आणि मला वाटतं इकडे अं, भोजन आहे, भोजन व्यवस्था पण आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मित्रांनो, Dwarkadhish मंदिर हे गुजरातच्या Dwarkadhish मंदिराची प्रतिकृती असल्याचं तुम्हाला भास होईल, कारण हे मंदिर गुजरातच्या Dwarkadhish मंदिरासारखीच हुबेहूब प्रतिकृती इकडे निर्माण करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे मंदिर शिरगावमध्ये हे मंदिर आहे, म्हणजेच हे मंदिर शिरगाव शहराचा एक भाग आहे. हे मंदिर गुजरातमधील Dwarkadhish मंदिर म्हणजेच द्वारका याचं प्रतिबिंब असल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. हे मंदिर धार्मिक स्थळ असून भगवान श्रीकृष्ण अर्थात Dwarkadhish यांची पूजा आणि दर्शन ह्या मंदिरामध्ये तुम्हाला करता येईल. तसेच ह्या मंदिराचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या मंदिराबद्दल माहिती अशी सांगता येईल की ह्या मंदिराची उंची नव्वद फूट आहे आणि या मंदिरात गुजरातमधल्या मूळ Dwarkadhish मंदिराप्रमाणे छप्पन पायऱ्या आहेत. शिवाय तुम्हाला मंदिरावरती एक भव्य अशी ध्वज फडकताना पाहायला मिळेल. प्रामुख्याने या मंदिराची जी रचना आहे ती लोखंडी सळ्या साच्यांचा वापर करून बन्सी पहाडपूर दगडाचा वापर करून इंटरपॉल पद्धतीने नांगर शैलीत हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. मंदिरासमोर एक भव्य असा गरुड स्तंभ देखील भव्य प्रमाणात उभारण्यात आलेला आहे. हे मंदिर तुम्हाला शांती आणि आपल्या संस्कृतीचं प्रतीक म्हणता येईल. आता मंदिराच्या आतमध्ये तुम्ही प्रवेश केल्यानंतर मंदिरामध्ये तुम्हाला काय काय पाहायला भेटेल, तर मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिराच्या गर्भगृहात म्हणजेच मुख्य पूजा कक्षात श्रीकृष्ण अर्थात Dwarkadhish यांची मूर्ती प्र-, प्रस्थापित केलेली आहे. त्याचबरोबर डाव्या बाजूला गणपती आणि उजव्या बाजूला आई एकविरा देवी तिकडे स्थापन केलेलं दिसेल. मंदिरात भागवत ग्रंथातील श्रीकृष्णाचे चोवीस अवतार मंदिराभोवती तुम्हाला दाखवले गेले आहेत. तसेच मंदिराच्या घुमट म्हणजेच शिखर मध्ये नवग्रह देवता आणि श्रीकृष्णाच्या मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. शिवाय तुम्हाला इकडे छप्पन भोग लावलेले तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मी माझ्या लाईफ मधला हा पहिलाच असा कार्यक्रम बघतोय ज्याच्यामध्ये छप्पन भोग तुम्हाला पाहायला भेटतायत. शिवाय द्वारकाधीशांची सुंदरशी मूर्ती आहे आणि मंदिरामध्ये खूप सारी आता गर्दी आहे, कारण हे मंदिर ओपनिंग फक्त चारच दिवस झालेले आहेत.
मित्रांनो, मंदिराची प्रतिकृती इतकी सुंदर हुबेहूब Dwarkadhish मंदिरासारखीच आहे. दुसरी गोष्ट, मंदिरावर जे कोरीव काम आहे ते अतिशय सुंदर आणि सुरेख असं कोरीव काम आहे, बघाल तुम्ही. आणि आपल्या बहुतेक मंदिरामध्ये ना तुम्हाला या हत्तीची प्रतिकृती दिसते. हत्ती हे संपत्तीचं वैभव आहे, म्हणजे पूर्वीपासून हत्तीला एक असं वेगळं स्थान आहे. त्याच्यामध्ये हत्तीला संपत्तीचं वैभव मानलं जातं, कारण हत्ती हा गडगंज संपत्ती असल्याचं एक प्रतीक मानलं जातं. आणि आपली मंदिरं, आपली संस्कृती ही काय अं, अशी अं, कमी नाही आहे, ती पण एक अशी श्रीमंत अशी संस्कृती आहे. त्याला एक आता मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासाचा वापर करून त्या इतिहासाची अं, इतिहासाचा एक भाग या भावनेतून ही मंदिरं निर्माण केलेली असतात. हे बघा, इकडे मस्त असं कोरीव काम आहे छानसं. आणि प्रत्येक अं, ह्या ज्या अं, भिंतीवरती ज्या शिळा आहेत त्या शिळ्यामध्ये श्री वासुदेवाय नमः. ऐकलंय की अं, श्रीकृष्णाची एकशे आठ नावं ह्या मंदिराच्या ह्या शिळ्यांमध्ये कोरलेली आहेत. आता तुम्ही <clears throat> ह्या साईडला बघाल, आता आपण इकडे पण मगाशी वाचलं, इकडे पण आहे बघा ओम श्री अनिरुद्धाय नमः, आणि इकडे आहे ओम श्री पुरुषोत्तमाय नमः, ओम श्री अधोक्षाय नमः. असं म्हणजे तुम्हाला एकशे आठ नावं तुम्हाला ह्या मंदिरामध्ये कोरलेली दिसत आहेत. आणि ह्या साईडला वरती बघाल तुम्ही, ह्या साईडला जर पाहिलं तर पूर्ण श्रीकृष्णाचा इतिहास तुम्हाला ह्या कोरीव कामातून दिसतोय. म्हणजे अं, आपण जर खारघरचं इस्कॉन मंदिर पाहिलं, तुम्ही त्या ब्लॉ-, पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघा, त्याच्यामध्ये असा हा इतिहास दाखवलाय. असाच इतिहास ह्या कोरीव कामातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करण्यात आलेला आहे. चला आतमध्ये ना ध्यान केंद्र आहे, ध्यान केंद्र बघूया आपण. मित्रांनो, अतिशय सुरेख आणि सुंदर असं मंदिर आहे. आणि सगळा यात्रेचा माहोल आहे इकडे, त्यामुळे ध्यान धारणा काय व्यवस्थित होणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच इकडे ध्यान उपासना केंद्र हे असणार आहे. आणि मित्रांनो, आता पुढे आपण बघणार आहोत गोवर्धन परिक्रमा, ज्याच्यामध्ये तुम्हाला गोवर्धन पर्वताबद्दल आणि गोवर्धन पर्वताला परिक्रमा कशा प्रकारे घातली जाते हे सगळी माहिती तुम्हाला या छोट्याशा अ, गोवर्धन परिक्रमामध्ये मिळणार आहे. गोवर्धन पर्वताचा एक भाग त्यांनी बनवला आहे, आपण बघतोय आता इथून हा सर्व हा पाण्याचा भाग आहे. आणि थोडं पुढे गेल्यानंतर बघाल तुम्ही की इकडे जे आहे इकडे लाईन लावली आहे आणि अ, इथे हे बघा अशी मस्त अशी माती टाकली आहे आणि ह्या मातीमधून पुढे जायचं आपल्याला.
अतिशय सुंदर असा सुरेख असा देखावा समोर आपल्याला दिसतोय. गोवर्धन पर्वत आहे आणि त्यांना पंच पक्वानाचा एक नैवेद्य असं दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये लाडू दिसतायत, मिठाई दिसते, आपल्याला केळे दिसतायत. ह्या साईडला तुम्ही बघाल उद्धव कुंड, श्रीकृष्ण कुंड, द्वारका दान घाट. त्या पाण्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे मासे तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, दिसले छोटे छोटे मासे तुम्हाला पाहायला भेटतील. चल, पायाला माती लागते सगळी. मानसी गंगा, दान घाटी गोवर्धन, त्याच्यानंतर चंद्र सरोवर, गोविंद कुंड, कुसुम सरोवर, तर मित्रांनो इथे समोर ना गोवर्धन पर्वत आणि गिरिराज पर्वत असं एक सुंदरसं दृश्य आपल्याला दिसतंय. आणि ऍक्च्युअल ते काय आहे ह्याची उत्सुकता मलाही आहे आणि तुम्हालाही असेलच बघितल्यानंतर. त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती इथे जे पंडित आहेत त्यांच्याकडून आपण घेऊया. सकते
भगवान श्री कृष्ण जब छोटे थे, सात साल के, तब उसने अपनी टकली अंगली से गोवर्धन पर्वत उठाया था।
हा
फिर सात दिन तक वो अपने टकली अंगली पे गोवर्धन पर्वत रखा था। फिर इंद्र का जब प्रकोप था, इस सबसे उसको इसका गर्व तोड़ने के लिए ये लीला करनी पड़ी थी भगवान को। और बाद में उसने अपना भगवान ने जो प्राण है वो गिरिराज पर्वत के अंदर रखा और मुखारविंद में रख दिया। तो सबसे ही गिरिराज जी का ये सेवा होने वाली होने लगी और गिरिराज पर्वत में सब छप्पन भोग बार बार होते रहते हैं। जो लोग वहाँ जतीपुरा में जाके गिरिराज जी की परिक्रमा नहीं कर सकते, वो लोग यहाँ से यहाँ आके ये गिरिराज जी की परिक्रमा कर सकते हैं। जो लोग द्वारका नहीं जा सकते वो द्वारका का भी वो दर्शन भी इधर कर सकते हैं। और इसमें छत्तीस पॉइंट है, थर्टी सिक्स पॉइंट है, तो उसमें महाप्रभु जी का बैठक भी है और सब कुंड भी है। और ऐसा भगवान ने जो जो लीला किया था गोवर्धन पर्वत में वो सब उसका थर्टी सिक्स पॉइंट सब है इसमें।
ह्या साईडला बघा, छानस सुंदर असं बासरीची प्रतिकृती उभारली आहे आणि लोकांची इतकी गर्दी आहे की विचारू नका. ही बासरीची छानशी अशी प्रतिकृती आहे. मंदिराच्या पूर्ण परिसर आता आपण फिरलोय. मंदिर खूप सुरेख, सुंदर, कोरीव आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे.
ओपनिंग झालेलं आहे, म्हणजे मंदिराची स्थापना झाली त्यावेळी अ, वृद्धांसाठी त्या जी गाडी आहे त्या गाडीची सेवा पण इकडे मोफत तुम्हाला दिली जाते, म्हणजे ह्या गेट पासून मंदिरापर्यंत आहे ना. आणि इकडे बघाल मित्रांनो, आता ही जी प्रसाद सेवा आहे ही मोफत सेवा दिली जाते. प्रसाद हे पण निसर्गाच्या सानिध्यात असलेलं मंदिर आहे असं आपल्याला म्हणता येईल. आजूबाजूला खूप सारे डोंगर आहेत आणि बाजूला खूप सारी अशी झाडी पण आहेत. सगळ्या मंदिराचा परिसर फिरलो आहे, मंदिराबद्दल खूप सारी माहिती घेतलेली आहे. आणि आता हे जे चार दिवस आहेत, सव्वीस पासून तीस तारखेपर्यंत आपल्याला इकडे मोफत प्रसाद, मोफत महाप्रसाद. चला आता महाप्रसाद बघूया आपण. चलो महाप्रसाद. मंदिराच्या ओपनिंग पासून सुरुवातीचे चार दिवस तुम्हाला असा हा शिरा आणि इकडे हा मसाले भाताचा महाप्रसाद दिवसभर कंटिन्यू चालू आहे. आणि हा मोठा सोहळा आहे, त्याच्यामुळे इकडे भक्तांची गर्दी खूप आहे. चला महाप्रसादाचा आस्वाद घेऊया. आता Dwarkadhish हे जे मंदिर आहे त्याचं दर्शन घेतलं, महाप्रसाद बघितला, महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आता जाता जाता संध्याकाळ झाली. तर संध्याकाळचे हे जे दृश्य आहे हे अतिशय सुंदर आणि सुरेख असं दृश्य आहे जे आपण आता पाहतोय. ते मला वाटतं संध्याकाळचे एक साडेसहा वाजताचे हे दृश्य आहे. आणि आता इकडे पूजा अर्चा महाप्रसाद हे सगळं आजचा आणि उद्याचा दिवस चालूच राहणार आहे. तर आता आपला जायची वेळ झालेली आहे, चला आपण निघूया. आणि तुम्हालाही यायचं असेल तर लवकरात लवकर या आणि असं भव्य अशा मंदिराचं दर्शन घ्या. चला.
पर बधाई। जोरदार तालियां सम्माननीय श्री गोस्वामी जन्माष्टमी दास जी, श्रीनाथ जी धाम वसई गौशाला से वो।